नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निराधार योजना, दिव्यांग निराधार योजना तसेच इतर सर्व निराधार योजनांसाठी महत्त्वाची बातमी. आता पेन्शन वाटप सुरू झालेले आहे. अनुदान हे लाभार्थ्यांच्या खात्यात मिळत आहे. तर मग कोणकोणत्या जिल्ह्यात हे लाभार्थ्यांना अनुदान वाटप सुरू झालेले आहे त्या संदर्भात माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपण या योजनांविषयी घेऊन येत असतो. तरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, शासनाच्या विशेष सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या राज्य पुरस्कृत विविध योजनांच्या निराधार लाभार्थ्यांना दरमहा पंधराशे रुपयांचे अनुदान दिले जाते. ही मदत लाभार्थ्यांना तहसील स्तरावरून बँकेत पाठवण्यात येते. बँकेमार्फत मदत खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया केली जाते. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच इतर निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना तहसील कार्यालयातील संजय गांधी योजना विभागामार्फत बँकेत लाभार्थ्यांची यादी पाठवून निधी दिला जातो. त्यात अनेक कामे असतात, त्यामुळे वेळ जातो. प्रत्येक ठिकाणी प्रक्रिया ही तेथील प्रशासनाच्या कामावर अवलंबून असते. मित्रांनो, पाच ऑगस्ट रोजी जी आर आला आहे. त्यात तीन महिन्याचे पैसे हे बीम्स प्रणालीद्वारे पाठवले आहे. त्यामुळे जून, जुलै, ऑगस्ट पर्यंतची रक्कम ही जिल्हाधिकारी कार्यालयातून तहसील कार्यालयात जमा केल्या जात आहे. प्रशासन लाडकी बहीण योजनेच्या कामात गुंतले होते, परंतु या योजनेचे काम कमी झाले आहे आणि आता ही रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केल्या जात आहे. अनेक जिल्ह्यात ही रक्कम लाभार्थ्यांना मिळाली आहे. रायगड, सातारा तसेच इतर जिल्ह्यात निराधार योजनेचे अनुदान मिळाले आहे. तुम्हाला पण लवकरच मिळणार आहे. ज्यांना हे पैसे जमा झाले आहे त्यांनी कमेंटद्वारे कळवा. त्यात रक्कम, तालुका, जिल्हा, नाव लिहा, कारण की इतरांना त्याची माहिती मिळेल आणि त्यांचाही त्रास कमी होईल. जर आपण माहिती दिली तर त्यांनाही त्याचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी डीबीटीद्वारे वेतन सुरू झाले तर एकाच दिवशी पूर्ण राज्यात पेन्शन मिळणार आहे. मित्रांनो, थोड्या दिवसातच ही प्रक्रिया सुरू होणार आहे. तरी मित्रांनो, सध्या जुन्या पद्धतीने अनुदान वाटप सुरू झाले आहे. आपल्यालाही थोड्या दिवसातच पेन्शन मिळणार आहे. तर मित्रांनो, पेन्शन ही वाढून सहा हजार रुपये तरी होणे गरजेचे आहे. यासाठी सर्व योजनेच्या पेन्शनधारकांनी आपल्या संघटनेमार्फत आपल्या स्थानिक आमदारांना पेन्शन वाढवण्यासाठी निवेदन द्यावे. आपली मागणी लावून धरणे गरजेचे आहे, तरच पेन्शन वाढणार आहे. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.